Hi friends, welcome to our channel. आज आपण क्लास फर्स्ट EVS worksheet पाहणार आहोत. मुलांचा अभ्यास करून घेण्यासाठी अशा पद्धतीच्या आपण वर्कशीट मुलांच्याकडून सोडवून घेऊ शकतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला क्वेश्चन कसा आहे? Fill in the blanks with the given words. आपल्याला वर्ड्स दिलेले आहेत आणि खालती फिल इन the ब्लँक्सचे सेंटेन्स दिलेले आहेत. तर त्यामध्ये जो मॅच होईल, जो बरोबर असेल तो आपल्याला वर्ड्स लिहायचा आहे. तर पहिला क्वेश्चन असा आहे, During the day the sky is dot dot in colour. कुठला colour? Blue colour. Dark cloud bring dot dot rain. Dark cloud झाले की काय येतात? Rain. The sky is dark during the night. Next question पाहूया आपण. The dot dot change its shapes every night. कुणाचा शेप चेंज होत राहतो every night? Moon. Next, the dot dot twinkles only at night. Star. Next question पाहूया आपण असा, Circle the odd ones out. तर पहिला क्वेश्चन आहे फादर, मदर, बिग फॅमिली आणि सिस्टर हे फॅमिली मेंबर्स आहेत आणि बिग फॅमिली ही फॅमिलीचं स्वरूप आहे, म्हणजे ते ऑड आहे. आता अंकल, अँट, फ्रेंड आणि कझिन हे काय आहेत? अंकल, अँट आणि कझिन हे घरचे मेंबर्स आहेत आणि फ्रेंड्स फ्रेंड आहेत, त्यामुळे तो friends. Joint family, small smiley family, surname आणि बिग फॅमिली, तर सरनेम येतं. Grandmother, grandfather, grandmother, mother and joint family, तर जॉईंट फॅमिली हे ऑड वन आउट होतं. Next, mention any two things we find them. बेडरूममध्ये काय असतं? बेड आणि कबर्ड. लिव्हिंग रूममध्ये TV, sofa, बाथरूममध्ये सोप, बाथटब आपण लिहू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, Match the following. Sense organ दिलेले आहेत, त्यासोबत आपल्याला filling the joy match the following करायचं आहे. स्किन, फील, स्किन आपल्याला फील होतं. Eyes see, nose smell, ear hear आणि टंग टेस्ट. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आता आपण. Answer in one words. How many day in the week? 7 days. 7 days in the week. Next question, what give us heat and lights? Sun give us heat and light. अशा पद्धतीच्या आपण वर्कशीट सोडवून घेऊन मुलांचा अभ्यास घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.